नमस्कार आदरणीय श्रीगोंदेकर. आज आपण इथे एक महत्त्वाचा विषय घेऊन एकत्र आलो आहोत. लोकशाहीची खरी ताकद आहे जनतेला मिळालेला मतदानाचा अधिकार. आपल्या संविधानाने आपल्याला मतदानाचा अधिकार दिला आहे, पण फक्त अधिकार मिळाला म्हणजे काम पूर्ण होत नाही. आपल्याला आपल्या कर्तृत्वाची, कर्तव्याची सुद्धा जाणीव असणे गरजेचे आहे. मतदान करणे हे फक्त अधिकार नसून आपले पवित्र कर्तव्य आहे. आपण मतदानाद्वारे देशाचा भविष्यकाळ घडवतो. आपण निवडलेला उमेदवार पुढे आपला प्रतिनिधी होतो. त्याच्या हातात आपले प्रश्न सोडवण्याची, देशातील प्रगतीला चालना देण्याची आणि आपल्या समस्यांची उत्तरे शोधण्याची जबाबदारी असते. शिक्षण, आरोग्य, सुरक्षा, रोजगार या सगळ्या क्षेत्रात सुधारणा होण्यासाठी आपला योग्य उमेदवार निवडणे महत्त्वाचे आहे. खरे तर उमेदवाराच्या कार्यक्षमतेचा अभ्यास करा. त्यांनी आधी केलेल्या कामाची माहिती घ्या. त्यांच्या घोषणा आणि त्या पूर्ण करण्याची त्यांच्या क्षमता आहे की नाही हे तपासा. क्षमता त्यांच्यात आहे की नाही हे तपासा. धर्म, प्रांत, जात अशा गोष्टी बाजूला ठेवून फक्त देशासाठी मतदान करा. मंडळी, मतदान करणे म्हणजे फक्त बटन दाबणे नव्हे, तर ते आहे आपल्या देशाचे भविष्य ठरवणे. कोणताही नेता आपल्या घरचा किंवा आपला खाजगी प्रतिनिधी नसतो. तो संपूर्ण राज्यासाठी, देशासाठी काम करणारा असतो आणि म्हणूनच कोण निवडून देतोय याचा विचार करा. अनेक नागरिक मतदानाच्या दिवशी सुट्टी घेऊन घरी बसतात किंवा बाहेर फिरायला जातात. काही जण आपल्या मताला किंमतही देत नाहीत. या मानसिकतेला बदलणे आवश्यक आहे. प्रत्येकाने आपला हक्क बजावला पाहिजे, कारण एक मत ही देशाच्या भवितव्यावर परिणाम करू शकते. आदरणीय मंडळी, लोकशाहीचा अभिमान म्हणजे जाणीवपूर्वक मतदान करणे. योग्य उमेदवार निवडून द्या आणि आपल्या देशाच्या प्रगतीसाठी हातभार लावा. चला, आपण सगळे एकत्र येऊन लोकशाही मजबूत करूया आणि आपल्या हक्काचा योग्य प्रकारे उपयोग करूया. चला करू मतदान, देश घडवू महान.